हाय नमस्कार मित्रांनो, बघा पाणी चालू केलं या आणि हे दार धरायला चालू आहे ते. कसं आहे बघा, घरापाशी रान असल्यामुळं मागं जरशा दिसते त्या ताईच्या. आणि ह्याने काय आज सकाळ सकाळ दार धरायला चालू आहे. आय हो किती राहिलंय? लय अजून शारवाट भिजवाय चालू आहे, हरभरा आहे मध्ये आधी योगा मकवानाची ताट आहे ती तुम्हाला तर दिसते ते लांबनं. आणि योगा ही वहिनी धुणं धुते ते. वहिनीचं काय आपलं गप्पाची पत चालू आहे. घरचं सगळं आवरलंय, मी पण येऊन निवांत बसली या. घरचं आवरलं काय, भांडी कुडी सगळं घासून कपडे पण मी इथं येऊनच धुतली. बघा इथं असं लाईन चालू आहे, इथं येऊन धुवून मग परत त्याला म्हणलं ह्यांच्याकडे जाऊन बघावं किती राहिलं किती नाही. बंद पण होती व मोटर सारखी जावं लागतंय पाखेरीपर्यंत, ते तिथं जायचं बटन दाबून यायचं. आणि ह्याने काय नुसती दार धरायची, आपल्यालाच सांगायचं आहे जा मोटर चालू करून ये म्हणून. वहिनी झालं का नाही धुणं?
झालं बाया पिळायला चालू हाय.
बघा पिळाय चालू आहे.
इथं
एवढ्या एवढ्यात कसं पिळायचं हो वहिनी?
काय सगळी मातीची येते या दंडात, पाणी साठून राहत नाही वाहत पाणी असल्यामुळं.
पण वाहत्या पाण्यात लगेच धुणं निघतंय खायलीस ना.
धुणं निघतंय पण काय करायचं, पिळायला येत नाही की इथं नीट व्यवस्थित.
हा व्यवस्थित किती योगा दंडानं पाणी जात या, ती काय खोलगट आहे का काय आपलं दंडानं जेवढं दंडात बसल पाणी तेवढ्यात पिळून काढते ते या.
हम्म.
स्वयंपाक ती करून आला होय.
होय, स्वयंपाक झाला, सगळं झालं काम, धुणं तेवढं राहिलं होतं.
हा काय ऊन तर मुलकाच पडायला लागले या.
मग आता उन्हाळा झाला की शिमगा आला आता जवळ.
झालं शिमगा होळी सगळं जवळ आले. झालं चार दिवसानं होळी. होळी पेटवली की थंड मरती म्हणते आहे ना वहिनी?
हा,
त्यात थंड निघून जातील मग परत इथनं ऊन चालू होते काय
उन्हाळा कडक झाला.
कडक झार नुसता नुसता. आता काय गारच पे पाहिजे या गरम चहा तर काय आता सोडून द्यावा लागतोय काय कोणास ठाऊक. आठ सात वाजले की लगे ऊन पडाय चालू होतं या
अगं बाई, सात वाजूस ऊन चालू होतंय लगेच.
होतं या.
दिवस उगवला म्हणलं का ऊन चालू झालं.
काय नाही अगं उन्हानं तर कुठं जावं वाटत नाही, काय नाही काय असेल ती उन्हाच्या आधी काम करून घेऊ वाटते ते. बरं इथं आपली सावली अगं झाडाखाली जाय सगळं सावलीतच बसून आपलं धुवून धुया चालाय वहिनीचं. होय वहिनी सावलीला.
हम्म. सावली आहे, झाड आहे मोठं लाट इथं, गार वाटतंय या.
हा हे बघा फुरफुऱ्याचं झाड आहे, गार वाटतंय. आता काय मग जेवण करून निवांत.
झालं निवांत आता सगळं पाणी धुणं स्वयंपाक जेवण झालं सगळं.
हम्म
आता शेळ्यासून पाणी पाजायचं झालं निवांत.
झालं. त्यांच्यात पण एक शेळी आहे, त्यांना पाणी पाजून निवांत सावलीला बांधली की झालं सगळं काम ओके मध्ये. भाऊ कुठे गेलं?
त्याची ड्रॉप सोडलाय डोळ्यात, झोपली आता जेवण केलं.
भाऊचं पण डोळ्याचं ऑपरेशन केलं या, ते ड्रॉप सोडायचं टायमिंग झालंय ते नका ते सांगते ते. आता जाऊन त्यांना ड्रॉप ती सोडते मग वहिनी. चला भेटूया मग.